ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्याने रचलेला प्लॅन, व्हायरल व्हिडिओ प्रकरणी लक्ष्मण हाके यांचे स्पष्टीकरण. हा खोडसाळपणा आहे. ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्याने रचलेला प्लॅन आहे. या गोष्टी मागेही झालेल्या आहेत, माझ्या बाबतीत आणि पुढेही होणार आहेत. ओबीसी बांधवांना माहीत आहे. ओबीसी बांधव अशा गोष्टींवर विश्वास ठेवणार नाहीत, असे लक्ष्मण हाके यांनी सांगितलं आहे. पाहुयात काय म्हणतात लक्ष्मण हाके.
काय सांगा?
हा खोडसाळपणा आहे. ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा हा शांत डोक्यानं रचलेला प्लॅन आहे आणि या गोष्टी मागेही झालेल्या आहेत माझ्या बाबतीत आणि पुढेही या गोष्टी होत राहणार आहेत. आज मी नांदेडमध्ये आहे आणि आज मी लातूर जिल्ह्यातले काही तालुके, नांदेड जिल्ह्यातले काही तालुके आणि परभणी जिल्ह्यातल्या ह्या बाउंड्रीवरती मी आज आहे आणि मी ही लढाई कुठेही थांबवणार नाही. आणि ओबीसी बांधवांना मी माहिती आहे गेल्या दोन वर्षापासून, त्यामुळं ओबीसी बांधव अशा गोष्टीवरती विश्वास अजिबात ठेवणार नाही.
प्राथमिकदृष्ट्या पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये सूरज आवाज आपला असल्यासारखं वाटतो आणि धनगर आणि माळी समाजामध्ये.
हे बघ हे बघा तेवढीच वाक्य बोलले का? ए आय द्वारे इथल्या पंतप्रधानांना सोडलं जात नाही. अरे लक्ष्मण हाके तर रोज हजारो लोकांबरोबर संवाद साधणारा लक्ष्मण हाके एकदम कॉमन मॅन आहे. आणि माझं पोटात एक आणि बोटात एक असं नाहीये. मी स्पष्ट वक्ता आहे. मी यशवंतराव होळकरांची अवलाद आहे. समोर वार करणारा लक्ष्मण हाके आहे. लक्ष्मण हाकेला असल्या गोष्टी करायची गरज नाही. उरला प्रश्न माळी समाजाचा आणि भुजबळ साहेबांसंदर्भातला. भुजबळ साहेबांचा आणि माझा सकाळी संवाद झालेला आहे.